अरे खा रे, अरे खा रे, ओके ओके खा रे. Birthday to you, happy birthday to you. चला अरे बस बस बस, जागा ठेव. हा खेळ यार, मेसेज येतात का काही?
मारा लागेल ना म्हणून.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
अच्छा गाऊन खाला सगळा, खाला सगळा खाला. पहिले पण खाले का नानी? एकदा एकदा कसा, अरे प्रयत्न कर, प्रयत्न केला सगळा होतो मग लाईक. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, आज चाललो आम्ही निकेश संचेती. निकेश संचेती या जाण्याचं कारण असं आहे की दीपेश शेठचा आपला बर्थडे, तो दुकान लवकर बंद केला. बाई चला पटक्यान ना मग रस्त्यांशा अनिकेत शेटला आपण इकडे बघ ना, इकडे बघ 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 नाही म्हणजे थोडं थोडं लास्ट पावशेर तो अनिकेतला घेतला बरं. चल डायरेक्ट जाऊ, सगळी वाट बघता ना तिकडे मानेरा. पक्का टाइम झाले, केक बिक जेवणा निघू. चला आता डायरेक्ट तुम्हाला मानेरच भेटतो. तर फायनली मानेरे पोहोचल्या आणि येत येता कमीत कमी पंचवीस फोन केले दोघाही भावासाठी, निकेश आणि दीपेशनी. भाई काय सांगू तुम्हाला, चला आता वरती दाखवता कोण आले का, हवे आले का कोण आले. यायला तर नाही घाबरेल हो कोणला. यस खुद्द काय तुमचं हे विसरलो, तुमचं हे हे काय बोलतात ते तुमचं, अरे यांचं हे काय,
अरे कहना क्या चाहते हो?
अरे नाव काय, नाव यो का लाजत असा, अरे लाजत का असा, काहीतरी बोलत होता, बोलतो तुला आज दाखवतो या करता त्या करता, काही बोललो नाही, काही झाला नाही काच, रिक्षा विक्षा सगळा बंद काच, सुट्टी मग ठीक आहे ना. ना how are you is ये आईच्या गावात इंग्लिश भाई, इंग्लिश व्हेरी फाईन डायरेक्ट. अरे भाई बरोबर बोलला पण पवन शेठ आमच्या पहिल्याच उपस्थिती आणि काय मग बर्थडे बॉय कुठं? या this is a birthday boy खुद्द दीपेश. तो तिकडे का बेटा सोलाला मी लागले का? जेव जेव ओके भाई, दीपेशचा बर्थडे.
मी ते काही बघतच नाही पहिली गोष्ट.
हा
जर स्टेटसला बघला तर नाही तर नाही.
हा अरे पण तुला येऊन इथं दीड तास झाला ना, तरी तुला माहित नाही दीपेशचा बर्थडे, काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
सूर्य काय या तुमच्या गाणे असं कसा?
बघ ना, ती कवा येऊन बसले. आता तू बोललास ना
हा
नाही, तू बोललाच नाही.
तेव्हा बसला दीपेशचा बर्थडे बोलतोय.
तुम्ही तो बघला पहिले, मी अगोदर केक बघला आता.
केक बघले तरी पण मी आलो तेव्हा पण नव्हतं समजलं का तुला.
नाही, बोलते
पण हे तू वीक लावशील बरोबर आहे, पण ती अशी जी अशी कशी बोल, कशी लगीन केव्हा करशील तू?
बोल बरोबर होत ना. लगीन नाही करायचं.
नाही का ना, मग काला वीक पाहिजे तुला?
तू बोलतोस म्हणून.
अरे करून टाक यार, काय यार बा
अरे बाबा, ती शान आहे, लगीन करू असं करू, डोक्याला केस असल्यावर मस्त वाटतंय ना मग.
काय बरं वाटतं ना?
नाही तर मग सरळ, नाही तर मग सरळ वैभव मागले व्हायचं.
ठीक आहे <laughs> डायरेक्ट
नो टेन्शन.
भारीवाले केक आ गे का मग दिसता बिसता दिसत का काय काय नाही आणला?
नाही, आम्ही शावर बिवर नाही आणलं. शावर बिवर नाही आणलं.
हा ठीक आहे, पाहिजे का रे शावर बिवर?
वाचले तो.
नाही
नाही ना,
वाचले निघत.
लक्ष द्या काही काय.
तो खाऊन पिऊन बस.
अरे शेठचा बर्थडे,
अरे अरे केक मान त्याच्या माणसाचा बर्थडे.
ए बर्थडे बॉय खुद्द फोटोग्राफर बनल्यात.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
कुठं वाजले हे बघ, शेठ लोकांची अशी निशाणी असते का भले कुठं पण असलं तरी पेमेंट वाजत राहते, पैसे यायला अकाउंटला. अरे जे रे, अरे खा रे, अरे खा रे, ओके ओके खा रे. लास्ट रे पोरे, एक लास्ट यो. अरे असं तू लास्ट सकाळपासून बोलतो.
उपास आहे ना त्याला आज म्हणून. चतुर्थी
चतुर्थीचा उपास आहे का त्याला?
घे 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 घे.
आज्ञाकारी आहे पोरे आमचा.
नाही बस बस हे का असं घे.
जय केक बिरो मग तो पिंट्याचा झाला ग, झाला ग.
हो, तो तिकडे फोनवर जा.
ए असा फोनवरती बोलायला नाचा शरू जा बघून ये जा. हा लोक वेगळा झाला तुला. कोणता मी दोन मिनिटे का गायब झालो, शंभर रुपये भेटले डायरेक्ट आरती. ना ना तुरी ग
भाऊ भाऊ
नाही निकेश भाई.
आयच्या गावान शेठ माणूस.
हाँ, बड़े भाई भाई
आता शेठ शेठ लवकरच नवीन वस्तू जाणार आहे काहीतरी, तर समजेल तुम्हाला.
बड़े भाई ना, बड़े भाई खाते भाई हो.
हा बडे भाई काय ठीक आहे मग चल. जय जय मोठ्या मोठ्या देवांची नावं जय.
द्या.
Birthday to you, happy birthday to you. हे जोरान वाजवा रे. काय मधीने डायलॉग मारतो तू. हा
प्लेट आणि ना आता उपास बिपास सोडले.
काय जे ना पटक्यान रसगुल्ला.
नाही, तो बोलतो उपास नाही, उपास आहे म्हणून बोलतो खात नाही.
हा जे का तर खाओ भाई, आता खाऊन टाक, विषय संपून टाकतो आता.
यो लहान पोरांसाठी बोलतो उपवास.
उपास तो का बोलतो माहिती आहे का?
काय आता उपास बिपास.
हा जय रे जय, चांगली मुली भेटेल, चांगली मुलगी भेटेल.
चांगली मुलगी भेटेल.
हा लगे उभं राहिला बघ. हा व्हेज नाही शाकाहारी हा का आज?
सगळ्यांना थोडं थोडं ठेवू ना, थोडं जागा ठेव.
आयच्या गावान झाला. अरे बस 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 जागा ठेव.
हे पे- पिठाला ये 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 भाऊ, ये भाऊ, ये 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 ये.
हालत कवा लागेल कवा नाही, पहिलेच केक लावून मोकला नव्हतं रे. असं लावतो तुम्ही बरोबर नाही वाटते. तेलकट तेलकट होल चेहरा आता.
अरे चेहरा एकदम क्लीन निघल, एकदम क्लीन निघल चेहरा.
काय निघाल? हा
हा एकदम ग्लो येईल त्या चेहऱ्याला.
ओके खाओ खाओ भाई, व्हिडिओ चालू आहे.
वाटलं तर अजून थोडासा
बाबा पिंट्या आले लवकर भेटे नाही भाई तो दावरीन. आता आले केक खावा लागे. हा जे त्याला लगेच फोन येतात. आ कर, आ जोरान कर. आ
मोठा कर ना.
ये आ आ ते काय यार नको लावू रे, ते कसा वेगळाच वाटतंय त्या.
अरे आता मस्त ना एकदम पेस्ट कर मस्त पैकी असं.
हा जा ना आणि तू पण खाऊन टाक मग.
नाही नाही, हे हे टीव्हीला शूटिंग चालू आहे.
<laughs>
यो भाई ब्लॉग बनवतो आहे.
ना ना होतील ना वॉच टाइम पुरा होईल ना आपला.
हा मा बोल ना.
लोक सबस्क्राईब नाही करीत यार, काही सांग लोकांना काही सबस्क्राईब करायला.
तेव्हा तिकडे बघ.
हा इकडे बघून समोर बघा.
हा
ओके यार तुम्ही का भाई व्हिडिओ चालू आहे बघ.
तो वाट बघतो मला.
ए तो बघ तो वाट बघता हल्ली. खाऊ रे खाऊ खाऊ. शेरूला पण अरे शेरूला द्या ना, तो वाट बघतो बघ.
ए दीपू क्या करे जो भी आ रहा है.
अरे काला मागवत आहे शेरू शेटला. अरे दे तो बघ आता, आता का बघतो बघ. वापस वापस आले शंभर रुपये टाकले ना बहिणी. त्या फोटो काढू का नको?
मा
काय बोलतोय यो
नाही नको नको नको.
बंकच का पण आहे. हा हे त्या दिवशी पण ब्लॉग मध्ये आणि असंच काला कपडा घातलेला.
भेटला तो.
ए सगळ्यांचा फोटो काढ ना.
ए असं अरे अरे थांब, अरे अरे अरे. ही गडबड तरी काय तो असं कसा लाजतो रे?
जा ना, काम कर.
मेसेज येतात का काही?
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
इकडे बघून लाजून दाखव बाबा. दे ना ए दीपेश याला दे तो बघ.
ए जा सगळ्यांचा फोटो काढ.
चल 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 पप्पा फोटो.
जा फोटो काढ जा.
अच्छा खाला सगळा खाला सगळा खाला. पहिले पण खाले का नानी?
मा
अरे अरे नाही नेम चुकलो दुरुस्त. आला फुल कुत्र्याची सोय काय? कसं का उभं राहिले?
फोटो काढायचा आम्हाला.
फोटो करायचा काय? पैसे लागतील काय?
हा चालेल.
जनक मध्ये भयानक होतं. चाल बर्थडे बॉय बोलतो उपास होता ना तुला?
सोडला.
रसगुल्ला ना काय? चाल डेंजर माणूस आहे रे बाई. दीपेश नाही भाई प्रेमाने दिले खा पडावट. पण आवरा नको खाऊ रे.
दीपेशचं खूप प्रेम आहे आमच्यावर.
हा आवरा नको खाऊ पण दात दुखतील गे.
त्या लागायला तो बॉडी बिल्डर आहे, कुस्तीवाला माणूस आहे.
कोण यो ग?
मा
हे तू कुस्ती केला जाते का?
हा
कवा कवा बॉडी दाखव. या ढेरा दिसतंय ना बॉडी नाही दिसत काय? हे आम्हाला पण आणलं काय काही ना काही करून.
काही ना गाऊन होतच ना भाऊ.
ठीक आहे मग केक आले. केक ये कुठला रे? तू नाही आणले का?
नाही भाऊ नाही आणले.
हा भाई भाऊ पैसेवाला.
भाऊ पैसे.
अन्यादादाने आणलेला आहे.
हा
अन्यादादाने आणलेला आहे.
आणि दादाने आणलेला.
हा
मग आपल्याला नवीन वस्तू घ्यायची ते कवा आणायच्या?
आता काय नवीन वस्तू घ्यायची आहे?
एक नवीन वस्तू घ्यायची आपली.
मी खाला मगाशी.
मित्रा लवकरच निकेश शेटची नवीन खरेदी होणार आहे, तर बघायला भेटेल तुम्हाला. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कवा घ्यायची रे?
घ्या घ्या.
हा लवकरच येईल का? मस्तपैकी इथं सगळे चायनीज आयटम आणले ना भाई. त्यांना आपल्या भाकरी विशेष खोल काय डबकं का वाजता का त्यांना?
डबकं बसतं डबकं
शनिवार आहे, काही वाटतं का नाही तुम्हाला? त्याला त्याला एक शरम नाही समजा पिंट्याचा, तुला पण नाही का?
डबक्याच्या सोडतो ना शनिवार.
हा
शनिवार डबक्याच्या सोडतो.
तर त्याचा काय त्याला विशेष खोल बाबा. त्याला सगळे वार सारखं तो कळलं ते मनुष्य गणित नाही तो.
नाही तुम्ही
<laughs>
बर्थडे नुसतं हसतं घालायच्या घालत
ते बर्थडे बॉय काही नुसतं हसतं घालायचं लंग काही विषय आहे का काही?
नाही, विषय विषय नाही.
उपास सोडला का नाना?
एकाची
उपास काय सोडले माहिती त्यांनी रसगुल्ल्यांवर. अरे नानी सूर्याला दे ना त्या.
केक नाही खात, मला माहिती.
अरे जे रे
विचार घे सुरेश, घे रे.
नाही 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 करता तरी आता दोन भाकरी खाल्ल्या त्यांनी कशा तरी.
दोन भाकरी तुझा अजून तिथे तिथेच.
त्याच्यानं माझ्या फरक येणार.
हो, बरोबर. खाता पण समजून नाहीये.
अरे जे ना थोडासा थोडासा दे. अरे जे रे, वरची केस येतील सगळी तेव्हा त्याला ते शरम नाही बरीच घेऊन बसला बघ तो.
जाऊ दे, पोट बारीक आहे बोलतो सध्या.
ए काय
ते आलं विचार.
पुढच्या वर्षी का
याच दिवशी आपला गणपती आला.
साखर चतुर्थीचा? बरोबर आहे. अरे साखर दे. अरे गणपती जाम असतात रे.
किती वर्षाची इच्छा होती.
पक्की दिवसाची इच्छा होती, आता फायनली पुरे करायची. काही लग्नाचं नावच तर नाही बोलला ना?
मला मला लगीन नाही म्हणून वार मला लगीन नाही म्हणून.
हा खैर या असं काही नाही ना.
असा काय नाही.
वाव दीपेश.
दुसरी दुसरी वर्कशॉप खाली आहे काय नाही त्यांनी? दुसरी खाली पिंट्याचा बाजू जरा तो बघ, तरी पण फरचा आता तिसरी मारायला घेतले खरं.
पिंटूला जरा पाठी हो ना.
लय शिवा देत असेल ना मनाच्या मना मना नाही बघणार तो. नाना बघ कसा बघतो तिकडून लगेच. अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबू. बाई रास मोठा नाही झाला, थोडासा झाला. आणि लवकरच नवीन खरेदी होणार आहे शेटची. केव्हा होणार आहे काही तारीख बिरीख काही
फिक्स करू का तरी?
फिक्स करू म्हणजे अजून फिक्स नाही, पण ठीक आहे, लवकरच होल काहीतरी मोठी खरेदी आहे. तर ती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना. सबस्क्राईब करा सांगा ना, कसा बोलशील? सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब
नाही, तसा नाही मला बोलतोय.
एकदा एकदा कसा. अरे प्रयत्न कर, प्रयत्न केला सगळा होतो मग लाईक.
नाही नाही, मला येणारच नाही ते बोलता.
<laughs> केशव आहे जाऊ का? केशव नाही, सूरज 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 दादा
याला केशा झोमलेला.
तर
सकाळपासून केस जमले, सकाळपासून केस जमले यार.
खरोखर झोमले नाही कालपासून.
तर ठीक आहे मित्र, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब डायरेक्ट करून टाका. चला तर डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर खाता मोदक.
आता मलंगगडला.